नमस्कार. सूत्रसंचालनाची पूर्वतयारी कशी करावी याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. निवेदकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. निवेदकांच्या भक्कम वाटचालीची पहिली पायरी आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सूत्रसंचालनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा, ती म्हणजे पूर्वतयारी. कितीही चांगला आवाज असला, विनोदबुद्धी असली तरी योग्य तयारीशिवाय कोणताही सूत्रसंचालक यशस्वी होत नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. चला तर मग एक एक पायरीनं समजून घेऊया सूत्रसंचालन कसं तयार करायचं किंवा सूत्रसं कसं करायचं. टप्पा एक, विषय ठरवा आणि वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करा. सूत्रसंचालनाची संधी तुमच्या हातात असेल तर विषय सामान्य ठेवू नका. लोकांनी आधी कधी ऐकले नसेल असे मुद्दे वेगळ्या पद्धतीने मांडता येतील असे विचार निवडा. टप्पा क्रमांक दोन, विचार संकलन आणि पद्धत. विषय ठरला की डोक्यात येणारे सर्व विचार रफ स्वरूपात एका डायरीत लिहून घ्या. विचार चांगला आहे की वाईट याचा विचार न करता फक्त तुम्ही लिहित जा. हेच तुम्हाला स्क्रिप्ट बनवायला उपयोगी पडेल. टप्पा क्रमांक तीन, माहिती गोळा करा. पुस्तक, मासिक, वर्तमानपत्र, इंटरनेट, परंतु कॉपी पेस्ट नाही तर त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन. गोळा केलेली माहिती म्हणजेच तुमच्या सूत्रसंचालनाचं इंधन आहे, हे तुम्ही समजून घ्या. टप्पा क्रमांक चार, दर्जेदार वाक्य रचना. जमा केलेल्या माहितीतून सुंदर, प्रभावी आणि वेळेत मावतील अशी वाक्य तुम्ही तयार करा. उदाहरणं, काव्यपंक्ती, सुविचार तसेच त्या विषयाला साजेशी छोटी कथा वापरा. टप्पा क्रमांक पाच, मुद्द्यांचा क्रम ठरवा. सुरुवात, मधला भाग, शेवट, भावनिक की विनोदी की प्रेरणादायी, तुमच्या कार्यक्रमाच्या प्रकारानुसार तुम्ही फ्लो ठरवा. टप्पा क्रमांक सहा, घड्याळ लावून रिहर्सल करा. तयार केलेला मजकूर मोठ्यानं वाचून बघा. वेळ कमी जास्त होत असेल तर करा. आरशासमोर किंवा मोबाईल कॅमेरासमोर तुम्ही सातत्यानं सराव करत राहा. टप्पा क्रमांक सात, श्रोत्यांना ओळखा. ही तुमची खऱ्या अर्थानं किल्ली आहे. त्यांचा वयोगट कोणता, पुरुष जास्त की स्त्रिया जास्त, त्यांच्या कार्यक्रमाबद्दलच्या असणाऱ्या आवडीनिवडी काय आहेत, हे सूत्रसंचालकानं समजून घ्या. श्रोत्यांच्या अपेक्षेप्रमाणे बोलला तर कार्यक्रम हिट, नाही तर फिट. चांगला सूत्रसंचालक तोच जो बोलण्यापूर्वी किमान पाच पट जास्त तयारी करतो, हे समजून घ्या. जितकी तयारी भक्कम तितकाच आत्मविश्वास दणकट. तर सूत्रसंचालनाच्या पूर्वतयारीसाठी आपण या सर्व बाबी करणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.